Audio Jungle. Audio Jungle.
बिर्ला कार्बन इंडिया पाताळगंगा कंपनीच्या वतीने मियावाकी वृक्षारोपण उपक्रम संपन्न. रयत शिक्षण संस्थेच्या बिर्ला कार्बन इंडिया पाताळगंगा कंपनीच्या वतीने मियावाकी वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला आहे. चौक रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल वावरले या शाळेत परिसरात औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमाअंतर्गत तब्बल 250 वृक्षांचे वृक्षारोपण बिर्ला कंपनीच्या पदाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाच्या गजरात तसेच पुष्पवृष्टी करत सर्व पाहुण्यांचे औक्षण करून स्वागत केले. शाळेचे मुख्याध्यापक प्रक्षाळे RL यांनी प्रास्ताविकेतून शाळेच्या जडणघडणीचा आढावा घेत कंपनीमार्फत राबवत असलेल्या या उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी बिर्ला कार्बन इंडियाचे unit head Ravindra Raghuvanshi, HR head Nikhil Bhamre, Nadar Ilango, Urvish Acharya, Prashant Vichare, Abhinav Saxena, Rohit Khairnar, Harish Rawat, Sachin Kandale या सर्वांचाच महत्त्वपूर्ण प्रत्यक्ष सहभाग होता. पाहुण्यांच्या वतीने नदार इलांगो, उर्विश आचार्य, युनिट हेड रवींद्र रघुवंशी तसेच कमिटीच्या वतीने उमेश कदम आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बिर्ला कार्बन इंडिया कंपनीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. विद्यालयाच्या स्कूल कमिटी चेअरमॅन सुवर्णाताई मोरे, कमिटीचे ज्येष्ठ सदस्य अरुण पारठे, बिर्ला कार्बन इंडियाचे CSR प्रमुख लक्ष्मण मोरे, प्रशांत गायकवाड, SNP चौक हायस्कूलचे शिक्षक अनिल बडेकर, योगेश दरेकर, सशोपान अडसरे, नलगे RG, SU Pawar आदी शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पाटील VG यांनी केले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.